पानिपतच्या युद्धात मराठे गूळ आणि खोबरं खाऊन लढले असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आज मराठे चटणी भाकर खाऊन आरक्षणाची लढाई लढतायत. वर बघितलं की पाऊस आणि खाली पाय ठेवायला जागा नाही. बसणं तर दूरच, उभं राहणं देखील कुणाला शक्य नाही. अशा परिस्थितीत कुणी टेम्पोत स्वयंपाक करतंय तर कुणी रस्त्यावर चूल मांडून जेवणाची सोय करतंय. प्यायला पाणी नाही, डोक्यावर छप्पर नाही, आंदोलकांसाठी शौचालयही उपलब्ध नाही. एकीकडे हे सगळं सुरू असताना दुसरीकडे खाऊ गल्ली बंद ठेवण्यात आली. आंदोलन परिसरातील हॉटेल्स बंद करण्यात आली. इतकंच काय, पावसापासून बचाव करण्यासाठी आंदोलकांनी तंबू उभारू नयेत याचीही खबरदारी घेण्यात आली. पण प्रश्न असा आहे की मराठ्यांची अशी कोंडी नेमकी कोण करतंय? मुंबईत कुणाच्या सांगण्यांवरून मराठ्यांचे हाल होत आहेत? हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. मुंबईत मराठा आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. हजारो आंदोलक आझाद मैदानात दाखल झालेत. मात्र आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी आंदोलकांचे कमालीचे हाल झालेत. कुणाला भर रस्त्यावर आंघोळ करावी लागली तर काही मराठा बांधवांनी रस्त्यावरच जेवण केलं. हॉटेल्स आणि फूड स्टॉल्स बंद असल्याने जेवणाची प्रचंड अडचण निर्माण झाली. त्यात भर म्हणजे मुंबई महापालिकेने पिण्याच्या पाण्याचीही सोय केली नाही. इतकंच काय, मुंबईत लालबागच्या राजाच्या मंडळात दरवर्षी अन्नछत्र चालतं, पण यावर्षी आंदोलक तिथे जेवायला येतील म्हणून हे अन्नछत्र आंदोलन सुरू होण्याच्या तीन दिवस आधीच बंद करण्यात आलं. आणि हे अन्नछत्र बंद ठेवण्याचा आदेश दिला होता मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी. आता भूषण गगराणी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सचिव राहिलेत. त्यामुळे फडणवीसांच्या गुडबुक्समध्ये राहण्यासाठीच मराठ्यांची अशी कोंडी सुरू आहे का, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. आणि अशा परिस्थितीत फेसबुकवर भैया पाटील यांची एक पोस्ट प्रचंड व्हायरल होते. त्यात भैया पाटील म्हणताय की मुंबई महापालिकेने तोंडी आदेश काढून यांनी मराठ्यांचे अन्न पाणी वीज रोखली. मुंबईचे महापालिका आयुक्त भूषण गगराणी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव होते. यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना खुश करायला मराठ्यांचे अन्न पाणी बंद केले. त्यांनी मराठ्यांना सर्व प्राथमिक सुविधापासून वंचित ठेवलंय. यांना मराठी उपाशी राहिल्याने आनंद झालाय. मराठे हाल अपेष्टा सहन करताय, त्यात हा विकृत आनंद घेताय. इंग्रजांपेक्षा क्रूर हा भूषण गगराणी वागतोय. याला वाटतंय मराठ्यांमध्ये कुणीही भगतसिंग तयार होणार नाही. याच्या अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी एकतरी भगतसिंग मराठ्यांमध्ये तयार होणार आहे आणि झालाय. यांच्या कानापाशी भगतसिंग यांचा जयघोष होईल तेव्हा मराठ्यांची शक्ती याला समजेल. शिवाय पुढे यांनी हेही म्हटलंय की मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी साहेब, तुम्ही जे करतायत ते तुमच्या नातवांना, येणाऱ्या पिढींना सांगायची हिंमत करू नका. तुम्ही आता आझाद मैदानातील व मुंबईत ज्या ठिकाणी मराठे राहिले तिथे वीज घालवत आहात. त्यांना पाणी अन्न उपलब्ध होऊ नये म्हणून प्रयत्न करताय. आपण देवेंद्र फडणवीस यांचे सचिव राहिलात, त्यामुळे आपण जो मराठ्यांवर अत्याचार अन्याय करत आहात त्याला इतिहास नोंदवेल. आपण मराठे मुंबईत आल्यावर त्यांना अत्यंत वाईट वागणूक देऊन त्यांच्यासोबत अमानवी व्यवहार केलाय. तुमच्या मनात मराठा समाजाच्या बद्दलचा द्वेष आहे का? तुम्ही लक्षात घ्या, मराठा समाज तुमच्या शक्तीने संपवणार असाल पण आमच्या पुढील पिढ्या तुम्हाला सोडणार नाहीत. तुम्ही फडणवीस यांच्या आदेशाने असे नीच कृत्य करत आहात की देवेंद्र फडणवीस यांना खुश करायला स्वतःहून तुम्ही नीच वागत आहात.
गगराणी साहेब, तुम्ही विकृत वागताय. तुमच्या विकृतीला मराठा समाजातील एखादा भगतसिंग येऊन ठेचून काढेल. मला वाटलं की तुम्ही एक निरपेक्ष चांगले अधिकारी असावेत, पण तुम्ही कार्यकर्ते निघालात. आदेश घेऊन मराठ्यांना मरण यातना देत आहात, याचा हिशोब होईल. लाईट बंद केली, पाणी बंद केले, जेवण बंद केले, स्वच्छतागृह बंद केली. मराठा समाज या तुमच्या अत्याचाराविरुद्ध टिकणार आणि लढणार. आमच्या येणाऱ्या पिढ्या तुम्हाला लक्षात ठेवणार, अशा निर्धाराने आझाद मैदानात बसलेले मराठा बांधव मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त करताय. आंदोलक कालपासून आझाद मैदान आणि सी एस एम टी परिसरात ठाण मांडून बसले. मात्र इथे शौचालयांमध्ये काल रात्रीपासून पाणी नाही, पिण्याचं पाणी नाही, साधा तंबू नाही. आंदोलकांच्या मूलभूत गरजाही महानगरपालिकेने पूर्ण केल्या नाहीत. शौचालयात पाणी उपलब्ध नसल्याने एका मराठा बांधवाने ट्रकभर बिस्लरीच्या बाटल्या आणल्यात. त्या बाटल्या घेऊन आंदोलक शौचालयात जात होते, अशी माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. आझाद मैदानात सर्वत्र पाणी तुंबलंय. आम्ही जणू समुद्रात राहतोय असं वाटतंय. आम्ही रात्रभर जागरण केलं, एकही मराठा बांधव झोपला नाही. पावसामुळे आमचे सगळे कपडे ओले झाले होते, अंगावर घ्यायला कोरडं कापडही उरलं नव्हतं, असं एका आंदोलकाने सांगितलंय. पण मंडळी, प्रश्न असा आहे की आंदोलनाची ही परिस्थिती निर्माण होण्याला जबाबदार कोण? मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी पाणी, वीज, शौचालय आणि तंबू यांसारख्या मूलभूत सुविधा का रोखल्या? आंदोलकांना जगण्याच्या प्राथमिक गरजाही नाकारून नेमका कोणता संदेश देण्याचा प्रयत्न केला जातोय? दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इथे जबाबदारी ठरते, कारण गृहमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था राखणं, आंदोलकांचं संरक्षण करणं आणि त्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणं ही त्यांची थेट जबाबदारी आहे. मग प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठा बांधवांच्या या हालअपेष्टा थांबवण्यासाठी खरंच काही पावलं उचलली का, की उलट गुडबुक्समध्ये राहण्यासाठी सरकारचे अधिकारी आंदोलकांना कोंडीत पकडताय? दरम्यान आंदोलनाच्या तोंडावर मराठ्यांना वेठीस धरणारे महानगरपालिकेचे आयुक्त नक्की आहे तरी कोण? इक्बाल सिंग चहल यांना मुंबई महापालिका आयुक्त पदावरून हटवल्यानंतर त्यांच्या जागी अधिकारी डॉक्टर भूषण गगराणी यांची नियुक्ती करण्यात आली होती. भारतीय प्रशासन सेवेतील एकोणावीसशे नव्वदच्या बॅचचे अधिकारी असलेले गगराणी हे संपूर्ण भारतातून तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले होते. विशेष म्हणजे मराठी भाषा घेऊन I S परीक्षेत यश मिळवणारे ते देशातील पहिलेच अधिकारी आहेत. त्यांची शैक्षणिक कारकीर्द पाहिली तर कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातून त्यांनी वाणिज्य शाखेची पदव्युत्तर पदवी मिळवली. त्याचबरोबर इतिहास विषयात त्यांनी एम ए केलंय. नागपूर विद्यापीठातून त्यांनी कायद्याची पदवी संपादन केली, तर लंडनमधील बर्मिंगहॅम विद्यापीठातून प्रशासन विषयात व्यवस्थापनाची पदव्युत्तर पदवी घेतली. याशिवाय मुंबई विद्यापीठातून त्यांनी पीएचडी मिळवली आहे. प्रशासकीय सेवेत आल्यानंतर सुरुवातीची दोन वर्ष गगराणी यांनी भूमी महसूल व्यवस्थापन, जिल्हा प्रशासन आणि विकास प्रशासनाशी संबंधित महत्त्वाची कामे बघितली. छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पुणे येथे युवक कल्याण आणि क्रीडा विभागाचे संचालक, सिंधुदुर्ग येथे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले. त्यानंतर मुख्यमंत्री सचिवालयात उपसचिव, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे सचिव, वैद्यकीय शिक्षण व औषधे द्रव्य विभागाचे सचिव, सार्वजनिक आरोग्याचे विभागाचे सचिव, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शहर आणि औद्योगिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अशा निरनिराळ्या पदांची धुरा त्यांनी सांभाळली. त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयात प्रधान सचिव आणि नगर विकास विभागात प्रधान सचिव म्हणून देखील त्यांची नियुक्ती करण्यात आली. बृहन्मुंबई महानगरपालिकेत नियुक्त होण्यापूर्वी डॉक्टर भूषण गगराणी मुख्यमंत्री कार्यालयात अतिरिक्त मुख्य सचिव या पदावर कार्यरत होते. तसेच त्यांच्याकडे नगर विकास, जलसंपदा आणि मराठी भाषा या विभागांची देखील जबाबदारी होती आणि सध्या ते मुंबई महानगरपालिकेत आयुक्त आहेत. मंडळी, या दरम्यान मराठा समाजाच्या हातात न अन्न आहे ना पाणी ना निवारा, तरीही ते लढतात. कारण ही लढाई फक्त आरक्षणाची नाही तर अस्तित्वाची आहे. पण अस्तित्वाच्या लढाईत मुंबई महानगरपालिकेनेच आंदोलकांचं अन्न पाणी बंद केले. मंडळी, या सगळ्या दरम्यान मराठा समाजाच्या हातात ना अन्न आहे ना पाणी ना निवारा, तरीही ते लढतात. कारण ही लढाई फक्त आरक्षणाची नाही तर अस्तित्वाची आहे. पण या अस्तित्वाच्या लढाईत मुंबई महापालिकेनेच आंदोलकांचं अन्न पाणी बंद केलंय, वीज रोखली आणि यामागे ज्यांचं नाव सर्वाधिक घेतलं जातंय ते म्हणजे महापालिका आयुक्त भूषण गगराणी. फडणवीसांचे विश्वासू अधिकारी म्हणून ते ओळखले जातात आणि म्हणूनच आज प्रश्न असा उपस्थित होतोय की गगराणी फडणवीसांना खुश करण्यासाठी मराठ्यांचे हाल करतायत का? मराठा समाजाला तोडगा हवाय, आश्वासन नव्हे. तोडगा न मिळेपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार आहे आणि इतिहासात साक्षी ठेवून हे नोंदवलं जाईल की जेव्हा मराठे जगण्यासाठी लढत होते तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरून त्यांचं अन्न पाणी रोखणारे अधिकारी अस्तित्वात होते. बाकी या सगळ्या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.